नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MPSC आयोगाची नवीन जाहिरात आलेली आहे. पद खूप चांगलं आहे, त्याच्यासाठी वेतन श्रेणी खूप चांगली असणार आहे. शैक्षणिक अर्हता काय आहे, पात्रता काय आहे, परीक्षा पद्धती काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे का, याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, MPSC Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत आलेली ही सेपरेट जाहिरात आहे. जाहिरात 50/2025. महाराष्ट्र शासनाच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग म्हणजे यांच्यासाठी एक आणि जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांच्यासाठी जाहिरात आलेली आहे. कशासाठी? ग्राहक तक्रार निवारण, जागो ग्राहक जागो वाले ते. तर यांचं पदाचं नाव आहे प्रबंधक गट ब, जिल्हा ग्राहक मंच. या पदासाठी अर्ज जे आहेत तर ते मागवण्यात येत आहे. पदाचं नाव काय आहे? प्रबंधक. एकूण जागा चांगल्या आहेत. एकूण 20 जागांसाठी जो आहे तर तो फॉर्म असणार आहे. याच्यामध्ये ओबीसीच्या ज्या आहेत तर त्या 4 जागा आपल्याला पाहायला मिळतील, ओपनच्या 6 जागा आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर अनुसूचित जातीच्या 2 जागा, अनुसूचित जमातीची 1 जाग, VJA 1 जाग, NTB 1 जागा, NTC 1 जागा, NTD ला जागा नाही, SBC ला जागा नाही, SEBC ला 2 जागा, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयाला 2 जागा, एकूण 14 पदं आरक्षित आहे, 6 पदं ओपन आहेत. म्हणजे अशी 20 पदं जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. ठीक आहे. आता ऑनलाईन अर्ज जो आहे तर तो सुरू होणार आहे 7 एप्रिल पासून. 7 एप्रिल पासून तुम्ही जे आहे अर्ज करू शकतात आणि ह्या 28 एप्रिल पर्यंत फॉर्म भरण्याची जी आहे तर ती अंतिम मुदत आहे. चला पुढं, आता याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी दिलेल्या आहेत. नॉन क्रिमिलेअर कोणतं लागेल ते महत्वाचं आहे. नॉन क्रिमिलेअर त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे सन 2025-26 या आर्थिक वर्षाचं वैध असलेलं तुम्हाला नॉन क्रिमिलेअर तसेच EWS certificate या दोन्ही गोष्टी ज्या आहेत तर त्या लागणार आहेत. NCL आणि EWS certificate 2025-26 मध्ये वैध असलेलं जे आहे तर ते तुम्हाला लागणार आहे. पुढे आता वेतन फार महत्वाचं आहे. वेतनची श्रेणी याची चांगली आहे, कारण की S14 ही जी PSI STI ASO ची असते त्याच्यापेक्षा चांगलं तुम्हाला वेतन भेटणार आहे. S15 41,800 ते 1,32,300 एवढं तुम्हाला भेटणार आहे. वयाची मर्यादा तुमची गणली जाणार आहे 1 जुलै 2025 नुसार. एकूण 19 वय पाहिजे आणि जास्तीत जास्त 38, मागासवर्गीयांसाठी 43 वय पाहिजे आहे. ओके, पुढं आता ही सगळ्यात महत्वाची अट आहे, कोण अप्लाय करू शकतं? तर स्पष्ट म्हटले पदवीधर अप्लाय करू शकतो, परंतु तो पदवीधर लॉ मधला असला पाहिजे, कायद्याचा पदवीधर, कायदे पदवीधर पाहिजे तो. तसेच इथं कुठल्याही पद्धतीचा अनुभव नाही मागितलेले, ते खूप महत्वाचं आहे की लायसन्स पाहिजे वगैरे असं काहीच म्हटलेलं नाही आहे.
खूप साऱ्या लोकांकडे लॉची डिग्री असते, परंतु ते बार काउन्सिलची एक्झाम पास नसतात, या बार काउन्सिलचं त्यांच्याकडे सर्टिफिकेट नसतं, तसेच त्यांच्याकडे काही अनुभव पण नसतो. खूप साऱ्या उमेदवारांनी बाहेरून केलेलं असतं. तर अशा उमेदवारांना मात्र संधी आहे, कारण की इथं लॉ वर मुलं घेतले जाणार आहेत, फक्त लॉचेच उमेदवार घेतले जाणार ना इंजिनिअरिंग ना BA वाले ना सायन्स वाले कोणतेच घेतले जाणार नाही, लॉ वाले उमेदवार घेतले जाणार आहे. कमी कॉम्पिटिशन असण्याची शक्यता आहे. पद देखील जे आहे तर ते चांगलं आहे. पुढे आता इथं परीक्षा पद्धती नेमकी काय असणार आहे, त्यांचं काय म्हणणं आहे की आम्ही सुरुवातीला अर्ज येऊ देऊ, किती येतात. आता समजा 20 जागा आहेत, 20 जागेसाठी त्यांचं म्हणणं आहे की समजा 2000 अर्ज आले तर आम्ही डायरेक्ट मुलाखत घेऊन टाकू, यांची मुलाखत घेऊन टाकू आणि मुलाखतींच्या आधारे जॉईनिंग देऊन देऊ. पण समजा त्यांचं काय म्हणणं आहे की जर समजा हेच 20,000 आले, 2 लाख अर्ज आले, तर मात्र आम्ही एक परीक्षा घेऊ, परीक्षा झाल्यानंतर आम्ही मुलाखत घेऊ. इथं हा सगळा गेम त्यांनी कुठं केलेला आहे मित्रांनो, पहिले अर्ज किती येतात आणि जनरली शक्यतो अर्ज हे जास्तच येतात, कारण की आता अवेअरनेस जे आहे तर ते मुलांमध्ये खूप जास्त होत असते. लॉचे पण खूप सारे उमेदवार आहेत, म्हणजे 2000 अर्ज येणार, 20,000 तेच 20,000 आणि 2 लाख झाले तर शक्यच नाही ना इतक्या लोकांचा इंटरव्ह्यू घेणं. ते इंटरव्ह्यू 2-3 महिने चालतील, तेवढं शक्य होत नाही. त्यामध्ये एक चाळणी परीक्षा घेतली जाईल. आता प्रॉब्लेम असा आहे की या चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम काय असेल, पॅटर्न काय असेल, या सर्व गोष्टी आपल्याला त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही वेबसाईटवर अपलोड करू. म्हणजे त्यांनी पण अजून काही तयार करून ठेवलेलं नाही, ते पण बघतील की किती अर्ज येतात 28 एप्रिलपर्यंत. जेवढे अर्ज आले वाटले की नाही अर्ज जास्त होऊ शकतात, मग लगेच ते 28 एप्रिल नंतर एक दिवशी शुद्धीपत्रक काढतील आणि त्याच्यामध्ये या प्रबंधक या पदासाठी जे काही अभ्यासक्रम असेल, परीक्षा पॅटर्न असेल, निवड पद्धती असेल तर ते सांगतील. म्हणजे अजून त्यांनी काही सांगितले नाही, फक्त एवढं सांगितले की मुलाखत होणार आहे, आत्ता सांगितलेलं आहे. ओके, बघा चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचे माध्यम, इतर बाबी या सगळ्या आयोगाच्या वेबसाईटवर दिल्या जातील. आलं लक्षात तुम्हाला? तर हे एवढ्या माहिती जी आहे तर त्यांनी तिथं दिलेली आहे. बाकी 394 फी आणि 294 रुपये फी जी आहे तर ते त्यांना तिथं हे केलेले आहे, भरायला लावलेले आहे. जर आपण एकदम ओव्हरऑल जर बघायला झालं तर प्रबंधक नावाचं पद आहे, छान पद आहे. S15ची वेतन श्रेणी आहे. फक्त लॉ वाले उमेदवार जे आहेत तर ते अप्लाय करू शकतात. तर ही पण एक चांगली संधी आहे. ज्यांचं लॉ झालेलं आहे, कॉम्पिटिशन फार कमी असणार आहे, ज्यांचं लॉ आहे त्यांनी 100% फॉर्म हा भरलाच पाहिजे. MPSC कडून रिक्रुटमेंट होते, पूर्णतः पारदर्शक आणि निपक्षपणाने ही भरती आहे तर ती होत असते. पेमेंट चांगले, सगळ्या सोयीसुविधा तुम्हाला चांगल्या भेटणार आहेत. म्हणून लॉवाल्या उमेदवारांनी ही संधी गमावू नये, त्यांनी जास्तीत जास्त अप्लाय करून व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते त्यांची तयारी करावी. या तुमच्या तयारी करण्याच्या प्रवासात जे काही अपडेट्स येतील, जे काही तुम्हाला माहिती लागेल ते तुम्हाला आपल्या याच चॅनलवर मिळणार आहे. म्हणून तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.